मला डॉक्टर बनायचंय, पण घरची परिस्थिती चांगली नाही. घरची परिस्थिती खूपच नाजूक आहे. मी डॉक्टर बनू शकत नाही, असं डायरीमध्ये लिहून एका तरुणीने आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना अमरावती येथे दर्यापूरमध्ये घडली. सायली नवलकर असे या तरुणीचं नाव असून ती अवघी 17 वर्षाची होती. 11वी चांगल्या गुणाने ती उत्तीर्ण होऊन तिला 12वीत प्रवेश घ्यायचाच होता. मात्र नीट परीक्षा देऊन तिला डॉक्टर होण्याचं स्वप्न होतं, पण घरची परिस्थिती खूपच नाजूक होती. घरची आर्थिक परिस्थिती खूपच बिकट होती. शिक्षणाचा खर्च कुटुंब कसा पेलणार ह्या विचारात ती सारखी चिंतेत होती. ह्या कारणामुळेच, सततच्या विचारामुळे तिने हे टोकाचं पाऊल उचललं. ती घरात एकटी होती. त्यावेळेस घरी कोणीच नसताना ओढणीच्या सहाय्याने तिने छताच्या पंखाला लावून आत्महत्या केली. कुटुंबाला ज्यावेळेस ही घटना समजली त्यावेळेस त्यांनी हंबरडाच फोडला. पोलिसांनी लगेच घटनास्थळी दाखल होऊन तिच्या मृतदेहाचे शवविच्छेदन करून नंतर कुटुंबांना सोपवले. मात्र अधिक तपासानंतर तिच्या डायरीमध्ये तिचं डॉक्टर होण्याचं स्वप्न तिने लिहून ठेवलं होतं. या घटनेमुळे कुटुंबासहित परिसरामध्ये सगळेच लोक हळहळ व्यक्त करत आहेत. तिला 10वीमध्ये 97% मार्क मिळाले होते. मात्र अचानक तरुण मुलीच्या जाण्याने घरातील सगळ्यांवरच दुःखाचा डोंगर कोसळला आहे.